आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
दुसरा महत्त्वाचा विषय नक्कीच दादांनी जसा उल्लेख केला तो अंमली पदार्थांचा आहे आणि अंमली पदार्थांच्या संदर्भात झिरो टॉलरन्सची मोहीम ही आता आपण सुरू केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यावर आपण कारवाई करतो. आणि ही कारवाई करताना आपण एक निर्णय घेतलेला आहे की अंमली पदार्थांच्या या संपूर्ण व्यवहारामध्ये जर दुर्दैवाने एखादा पोलीस आढळला किंवा त्यांनी मदत केली असं आढळलं तर त्या काळात त्याला सस्पेंड केलं जाणार नाही, त्याला थेट बडतर्फ केलं जाईल अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलाय. कारण अंमली पदार्थ हे आपल्या पिढ्यांना बर्बाद करताय आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की अगदी छोट्याशा एखाद्या खोलीमध्ये देखील याची निर्मिती करता येते अशा प्रकारची अवस्था आहे. आणि म्हणून माझी सांगली पोलीस विभागाच्या माध्यमातून ही अपेक्षा आहे की आपण ही चांगली कारवाई मागच्या काळात केली आहे, पण त्याहीपेक्षा चांगली कारवाई या संदर्भात कशी करता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. आणि विशेषतः जे सातत्याने गुन्हे करतात अशा लोकांवर जरब बसवण्याकरता ज्या काही वेगवेगळ्या कायद्यांचा अवलंब आपल्याला करता येऊ शकतो त्या कायद्यांचा अवलंब केला पाहिजे. शेवटी महाराष्ट्राला जर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायची असेल तर कायदा आणि सुव्यवस्था ही राखणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं की आता या नवीन जे काही आपले एस पी कार्यालय आहे किंवा वेगवेगळे पोलीस स्टेशन्स आहेत याच्यामुळे आपली कार्यक्षमता ही वाढवण्याकरता देखील त्याचा मोठा फायदा होणार आहे.